पल्लवी, कुठे आहेस तू? किती वेळा तुला सांगितलं की माझे कपडे इकडे तिकडे ठेवत जाऊ नकोस. कुठे आहेत माझे कपडे? नवी नवरी पल्लवी पळतच किचनमधून तिच्या खोलीत आली आणि रोहनच्या हातात समोर बेडवर ठेवलेले कपडे उचलून दिले. पल्लवी परत किचनमध्ये गेली आणि पटकन तिने रोहनसाठी नाश्ता आणून टेबलावर ठेवला. जर नाश्त्याला थोडा जरी उशीर झाला तर तो पल्लवीला ओरडत असायचा. रोहन आणि पल्लवीच्या लग्नाला आत्ता कुठे एक महिना झाला होता. नवी नवरी पल्लवी जेव्हापासून लग्न करून घरी आली होती, रोहनच्या रागीट आणि तापट स्वभावामुळे खूप घाबरून होती. कधी कधी रोहन रागात तिच्यावर हात पण उचलत होता. पल्लवी सगळं गप्प बसून सहन करत होती. पल्लवीचं माहेर गावाकडं होतं आणि सासर शहरात होतं. गावाकडे सगळ्यांना असंच वाटायचं की पल्लवी तिच्या सासरी खूप आनंदात खुशीत आहे आणि त्यांना वाटणार पण का नाही? एवढं मोठं घर, एवढा रुबाबदार नवरा आणि पैशाची काहीच कमी नव्हती. पल्लवीने कधीही माहेरी जाण्याचं नाव घेतलं तर रोहन तिला म्हणायचा की जर माहेरीच राहायचं होतं तर तू लग्न तरी कशाला केलंस? पल्लवीची सासू आशाताई खूप कडक स्वभावाच्या होत्या. त्या पण त्यांच्या मुलाच्या होला हो देत असायच्या. तिची सासू म्हणाली, सुनबाई, तुझी जबाबदारी तुझं माहेर नाही सासर आहे. इथे राहून आमची सेवा कर आणि सून होण्याचं कर्तव्य पार पाडत जा. पल्लवी पण जास्त काही बोलत नव्हती. जर कायम इथेच राहायचं आहे तर रोज रोज भांडण करून तरी काय फायदा? रोहनची एक बहीण होती. तिचं सासर पण जवळच होतं. रोहनची बहिणी आणि दादा पण या शहरात राहत होते. त्यामुळे रोहन त्याच्या नातेवाईकांना सारखा भेटत असायचा. असो, पल्लवी धीर धरायला शिकली होती. पण पल्लवी बिचारी तिच्यावर होणारा अत्याचार, तिला होणारा त्रास तिच्या माहेरी कधीच सांगत नव्हती. काही दिवसांपासून रोहनचा बिझनेस चांगला चालत नव्हता. तेव्हापासून तो जरा जास्त चिडचिडा झाला होता. छोट्या छोट्या गोष्टींवरून तो चिडत असायचा आणि पल्लवीला ओरडत असायचा. एक दिवस पल्लवीचा नवरा म्हणाला, पल्लवी, मला सकाळी लवकर उठव, मला खूप महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जायचं आहे. पल्लवी म्हणाली, हो ठीक आहे. असं म्हणत पल्लवी तिचं काम आवरायला लागली. दुसऱ्या दिवशी पल्लवीने रोहनला लवकर उठवलं आणि म्हणाली, हो उठा ना, तुम्हाला बाहेर जायचं आहे ना? रोहन उठला तशी पल्लवी किचनमध्ये गेली आणि तिने नाश्ता बनवायला सुरुवात केली. रोहनने नाश्ता केला आणि तो त्याच्या ऑफिसला निघून गेला. पल्लवीने पटापट तिची बाकीची कामं आवरली आणि थोडा वेळ आराम करायला तिच्या खोलीत गेली. आज पल्लवीची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे तिला समजलंच नाही पडल्या पडल्या तिचा डोळा कधी लागला ते. थोड्या वेळानंतर दारावरची बेल वाजली. अरे, या वेळेला कोण आलं असेल? पल्लवीने जाऊन दरवाजा उघडला तर दारात समोर रोहन खूप रागात उभा होता. पल्लवी म्हणाली, अहो तुम्ही एवढ्या लवकर कसे काय घरी आलात? तुम्हाला तर महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जायचं होतं ना?
रोहन म्हणाला, हो जायचं तर होतं, पण सकाळी सकाळी तुझं तोंड बघितलं ना, तुझ्यासारखी बायको ज्याची असेल तर त्याचं जे काम होणार असेल ते पण होणार नाही. पल्लवी म्हणाली, तुम्ही काय बोलत आहात? रोहन म्हणाला, हेच की जेव्हापासून तुझे दळभद्री पाय या घरात पडले आहेत तेव्हापासून दिवसेंदिवस माझी सगळी कामं बिघडतच चालली आहेत. एकही काम व्यवस्थित होत नाही. पल्लवी म्हणाली, रोहन जर असं होतं तर मग तुम्ही माझ्याशी लग्न का केलं? तेवढ्यात तिची सासू तिथे आली आणि तिला म्हणाली, काय बोलत आहे सुनबाई, लग्न का केलं म्हणून? अगं आमचे उपकार समज की आम्ही तुला लग्न करून या घरात घेऊन आलो, नाहीतर तुझी काय लायकी होती या घरात लग्न करून यायची? तुझ्या बापाने काय दिलं आहे लग्नात हुंड्यात? ते तर रोहनच्या वडिलांनी मरायच्या अगोदर तुझं आणि रोहनचं लग्न ठरवून ठेवलं होतं, त्यामुळे रोहनचं लग्न तुझ्याशी करायला लागलं, नाहीतर तुमची आमच्याशी बरोबरी करायची लायकी पण नाही. लाईन लागली होती मुलींची माझ्या रोहनसाठी. पल्लवी म्हणाली, ठीक आहे सासूबाई, अजून पण वेळ गेलेली नाही, काहीच बिघडलेलं नाही. अगदी फार काही फार दिवस झालेले नाहीत आमच्या लग्नाला. घेऊन या दुसरी सून लग्न करून तुमच्या मुलासाठी या घरात. लग्न करून आल्यापासून मी तरी कुठे खुश आहे? या घरात आल्यापासून रोहनचा तिरस्कारच तर सहन करत आले आहे. तिची सासू म्हणाली, बघून घे रोहन, तुझ्या नव्या नवरीला अजून एक महिना पण झाला नाही लग्नाला आणि हिचं तोंड हातभर सुटायला लागलं आहे. रोहन म्हणाला, अच्छा तुझी एवढी हिंमत की तू माझ्या आईशी वाद घालत आहेस, तिच्या प्रत्येक शब्दाला उलट उत्तर देत आहेस. रोहनने बाजूला पडलेला झाडू उचलला आणि पल्लवीला मारायला सुरुवात केली. तो आज खूप रागात होता. तो पल्लवीला नुसता मारतच चालला होता आणि तिची सासू बाजूलाच उभी राहून तमाशा बघत होती. पल्लवी कशी तरी बाहेर पळून आली. तिने बाहेरून दरवाजा बंद केला आणि स्वतःचा जीव वाचवला. आज पल्लवीची सहन करण्याची क्षमता संपली होती. आज तिच्या नवऱ्याने सगळ्या हद्द पार केल्या होत्या. पल्लवी कशीबशी घरातून बाहेर पडली आणि तिने तिच्या वडिलांना फोन करून सांगितलं की बाबा मला इथून घेऊन जा. पल्लवीचे बाबा पण टेन्शनमध्ये आले. मग ते लगेच हातातली सगळी कामं सोडून मुलीच्या सासरे आले. पल्लवीला बघून तिच्या वडिलांना धक्काच बसला. पल्लवीच्या शरीरावर जागोजागी जखमांचे घाव पडले होते. त्यांनी त्यांच्या जावयाला विचारलं, हे सगळं काय आहे? रोहन खूप उद्धटपणे म्हणाला, ही नवरा बायकोच्या आपापसातली गोष्ट आहे, यात तुम्हाला पडायला नव्हतं पाहिजे होतं. पल्लवीचे बाबा म्हणाले, जावई बापू, माझ्या मुलीची एवढी नाजूक अवस्था आहे आणि तुम्ही बोलत आहात की हा तुमच्या दोघांमधला प्रश्न आहे. बाप आहे मी तिचा आणि माझ्या पोरीवर असे अत्याचार होत असताना मी असा कसा काय बघत राहू? गरीब आहे पण लाचार नाही. रोहन त्याच्या सासऱ्यांवर आवाज चढवून म्हणाला, मी तुम्हाला परत सांगतोय, इथून निघून जा, नाहीतर. असे म्हणत तो परत उठला आणि पल्लवीला मारण्यासाठी हात उचलला. पल्लवीचे बाबा म्हणाले, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या मुलीवर हात उचलण्याची? आणि पल्लवी, तू मला कधीच काही का सांगितलं नाहीस की हे लोक तुझ्याशी एवढं वाईट वागत आहेत? तेवढ्यात पल्लवीची सासू तनतन करत आली आणि म्हणाली, पल्लवीचे बाबा, तुम्हाला कोणी सांगितलं होतं इथे यायला? आता पल्लवी या घरची सून आहे. आम्ही मनात येईल तसं तिच्याशी वागू शकतो, काही पण करू शकतो. तुम्ही इथून निघून जा. पल्लवीच्या वडिलांना पण खूप राग आला आणि ते म्हणाले, विहीनबाई, आम्ही आमची मुलगी लग्न करून पाठवली आहे, तिला विकली नाही जे तुम्ही मनात येईल ते तिच्याशी कराल आणि आम्ही फक्त बघत राहणार का? तिचे वडील पल्लवीला म्हणाले, चल पल्लवी, तुझं सामान पॅक कर. आता मी तुला एक क्षण पण या घरात राहू देणार नाही आणि सगळ्यात अगोदर आपण यांची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन करूया. तुम्ही लोकांनी माझ्या मुलीला हुंड्यासाठी त्रास दिला आहे, तिच्यावर अत्याचार केला आहे, तिच्यावर हात उचलला आहे. आता तर मी तुम्हाला जेलची खडी फोडायला पाठवल्याशिवाय गप्प बसणार नाही. सासऱ्याचं रौद्र रूप बघून रोहनच्या पायाखालून जमीनच सरकली. त्याने एक क्षणही न लावता पल्लवीच्या बाबांचे पाय पकडले आणि माफी मागायला सुरुवात केली. मागून रोहनची आई पण हात जोडून पल्लवीच्या बाबांच्या पायात जाऊन पडली आणि म्हणाली, पल्लवीचे बाबा, आम्हाला माफ करा, आमच्याकडून चूक झाली. अशी चूक आम्ही परत करणार नाही. आम्ही आता पल्लवीला काहीच बोलणार नाही. पोलीस स्टेशनला जाऊ नका. नवऱ्याला आणि सासूला हात जोडून माफी मागताना बघितल्यावर पल्लवी तिच्या बाबांना म्हणाली, बाबा, माफ करा या लोकांना. जर या लोकांमध्ये जरा पण लाज शिल्लक असली राहिली असली तर इथून पुढे ते माझ्याशी परत असं वागणार नाहीत. पल्लवीने सांगितल्यानंतर तिच्या बाबांनी त्यांना माफ केलं आणि पल्लवीने हा निश्चय केला होता की इथून पुढे तिच्यावर होणारा अन्याय ती खपवून घेणार नाही. आता रोहन आणि त्याची आई खूप सुधारले होते, कारण त्या लोकांना माहीत झालं होतं की पल्लवी एकटी नाही, तिचं सगळं कुटुंब तिच्यासोबत आहे. पल्लवीच्या बाबांनी तिच्या नवऱ्याला आणि सासूच्या मनात जेलमध्ये जायची एवढी भीती बसवली होती की भविष्यात त्यांनी पल्लवीला अजिबात त्रास दिला नाही.
मुलीचं लग्न करून आपण तिला मानाने तिच्या सासरी पाठवतो, तिला विकत नाही. त्यामुळे स्वतःच्या मुलीवर कधीच अत्याचार होऊन देऊ नका, तिच्यासोबत उभे राहा. आज पल्लवीच्या बाबांनी तिच्या सासूला आणि नवऱ्याला कायद्याची अशी भीती घातली होती की पल्लवीचा नवरा आणि सासू सुतासारखे सरळ झाले होते. तुम्हाला काय वाटतं, पल्लवीच्या बाबांनी जे केलं ते बरोबर होतं का नाही ते कमेंट करून नक्की सांगा.